नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शिवनी गावातील ग्रामदैवत खंडेरावजी महाराज यात्रोत्सव उत्साहात संपन्न. सविस्तर बातमी अशी की शिवनी गावातील ग्रामदैवत खंडेराव महाराज मंदिरात दर्शनासाठी जाताना ज्या पायऱ्या आहेत त्या संपूर्ण पायऱ्या व रोलिंग या स्वखर्चाने बसून दिल्याबद्दल सदर कामाचे उद्घाटन हे पाचोरा भडगावचे लोकप्रिय आमदार माननीय किशोरआप्पा पाटील यांनी केले. या उद्घाटनासाठी शिवनी गावाचा प्रथम नागरिक सरपंच करिश्मा सोमसिंग पाटील शिवनी, तसेच ज्यांनी या पायऱ्या बांधून दिल्या ते खुमानसिंग हिलाल पाटील माजी सरपंच शिवनी, तसेच युवराज पाटील भडगाव, डॉक्टर विशाल पाटील भडगाव, प्रमोद पाटील, महेंद्र तातर, प्रवीण खुमानसिंग पाटील संचालक विकास सोसायटी शिवनी व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. माजी सरपंच संजय जयराम नाथ यांनी प्रास्ताविक सादर केले व शिवनी येथील खुमानसिंग हिलाल पाटील यांनी गावासाठी अगोदर गाव दरवाजा बांधकाम केला, तसेच गावाला पिण्याचे टँकर दिले. ग्रामदैवत खंडेराव महाराज यांचे पायऱ्याचे व रोलिंगचे काम केले. वरील कामे स्वखर्चाने केलेल्या कामाबद्दल गावातर्फे खुमानसिंग हिलाल पाटील माजी सरपंच यांचा सत्कार करण्यात आला. तो स्वखर्चाने केलेल्या कामाबद्दल आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यातर्फे त्यांचे कौतुक करण्यात आले. यात्रेनिमित्त दर्शनासाठी भाविकांना जाण्यासाठी खूप अडचणी निर्माण होत होत्या आणि ही अडचण गावातील सरपंच करिश्मा सोमसिंग पाटील यांनी ओळखून सदर काम पूर्णत्वास नेले. सदर काम यशस्वी होण्यासाठी गावातील नागरिकांनी तसेच पदाधिकाऱ्यांनी व यात्रेच्या समि यात्रा समिती आदींनी परिश्रम घेतले.